उपोषणाचा दुसरा दिवस. या ठिकाणी जे लोक उपोषणाला बसले त्यांच्या गावातील लोक प्रत्येकजण या ठिकाणी भेटायला आलेले आहेत. आता इथं माजलगावमधून प्रदीप देशमुख आणि हे चाळदादा भेटले, उपोषणाला बसले इथं. तर तुम्ही इथं या ठिकाणी आलात, नेमकं यायचा उद्देश काय, कसं काय, म्हणजे पाटलांना भेटायला आलात, समर्थन द्यायला आलात, कसं नियोजन होतं?
आज आम्ही इथं उपोषणाचा दुसरा दिवस आहे जरांगे पाटील यांचा आणि त्यांना समर्थन म्हणून आमच्या माजलगाव तालुक्यातील आमचे दोन जिगरबाज गोरगरिबात समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लक्ष्मणराव चाळक आणि प्रदीप भैया देशमुख हे दोघंजण उपोषणाला बसले असता आम्ही त्यांना समर्थन म्हणून भेटण्याकरता आलेलो आहे.
प्रदीप तुम्ही सगळेजण माजलगाव आलात?
हो, माजलगाव.
म्हणजे तुमच्या गावातील दोन माणसं या ठिकाणी उपोषणाला बसलेत.
हो, त्यांना समर्थन देण्यासाठी आलो होतो.
आता प्रत्येक गावातूनच उपोषणाला बसलेत लोक, प्रत्येकाचे लोक या ठिकाणी भेटायला आलेत.
हो.
तर तुम्ही या ठिकाणी मला वाटतं आज जेवणाचं सुद्धा नियोजन केलं त्या लोकांसाठी जे बाहेरून आलेत लोक.
हो.
म्हणजे कसं काय, म्हणजे गावातर्फे का कसं काय?
आम्ही केसापुरी गावातर्फे जेवणाचं नियोजन सगळं तिथूनच स्वयंपाक हे करून आणलेलं आहे.
म्हणजे जे लोक समजा जे लोक उपोषणाला बसले त्यांच्या गावाकडचे, घरचे, बाहेरचे लोक, आपले समाज बांधव
गैरसोय होणे, येणाऱ्या जाणाऱ्याची गैरसोय याकरता आम्ही एक 400 ते 500 माणसाचं इथं जेवण तयार करून आणलं.
व्हायला नाही पाहिजे. बरं.
आम्ही ते रात्री जेवण देणार आहोत सगळ्यांना.